नमस्कार, मी अश्विनी, Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण मराठवाडा किचनमध्ये चमचमीत अगदी कमी साहित्यात कुकरमध्ये झटपट अशी आपण आज पावभाजी बनवलेली आहे. रेसिपी तशी खूप सोपी आहे आणि नेहमीप्रमाणेच हा सुद्धा व्हिडिओ भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. पहिल्याच प्रयत्नात तुम्ही सुद्धा परफेक्ट अशी पावभाजी बनवू शकताय मराठवाडा किचनच्या पद्धतीनं. तर चला मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीलाच सुरुवात करूया. पावभाजी बनवण्यासाठी इथं आपण एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी आपण टोमॅटो टाकलेला आहे, एक वाटी आपण इथं फुलकोबी वापरलेला आहे आणि एक वाटी इथं मटार घेतलेला आहे, भिजवलेला मटार आपण वापरलेला आहे. एक वाटी शिमला मिरची घेतलेली आहे, एक वाटी घेतलेले आहे बीट आणि एक वाटी आपण इथं भोपळा घेतलेला आहे. एक वाटी घेतलेला आहे, वरची सालं काढून इथं बटाटा वापरलेला आहे. सगळं साहित्य आपण एक एक वाटी घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार यातलं साहित्य तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकताय. तर हे मी चिरण्यापूर्वी आणि याच्या साली काढून घेण्यापूर्वी स्वच्छ पाण्यानं एक दोन धुवून घेतलं होतं. आता इथं बघा, धुवून घेण्याची आपल्याला आवश्यकता नाही, आपण चिरण्यापूर्वीच धुवून घेतलेलं आहे. यामध्ये आपण एक तीन ते चार वाट्या पाणी टाकलेलं आहे आणि मस्त असं खूप कुकरला आपण अगदी मऊसूत हे सगळं शिजवून घेणार आहोत. तर कुकरच्या इथं आपण दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकरमध्ये अगदी झटपट अशी पावभाजी बनते आणि जास्त भांड्याचा पसारासुद्धा होत नाही. तर इथं आपण कुकरला दोन शिट्ट्या घेतलेल्या आहेत. तर इथं आपलं मऊसूत सगळ्या ह्या भाज्या शिजून तयार झालेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही भाज्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा मग यामध्ये गाजरसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता काय करायचं आहे, आपल्याला मॅशरच्या साहाय्यानं हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही मिक्सरला थोडंसं बारीक करून घेतलं तरी चालेल. भाज्या ह्या मऊसूत शिजून घेतल्यावरच पावभाजीला दाटसरपणा येतो आणि खाण्यासाठी सुद्धा मस्त अशी याची ग्रेव्ही तयार होते. त्यामुळे भाज्या ह्या म्हणजे व्यवस्थितच शिजून घ्या. इथं बघा किती एक दोन ते तीन मिनिटातच सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे. ही पावभाजी बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. इथं आता फोडणी देण्यासाठी मी एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी बटर वापरलं तरी चालेल. आता पावभाजी आपली आणखीन छान लागण्यासाठी इथं आपल्याला जिरी मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आहे. सुरुवातीला जिरी मोहरीची फोडणी दिल्यानंतर जो तडका असतो तो मस्त असा पावभाजीला बसतो. आता इथं आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. मी दोन चमचे जाडसर असं कुटलेलं आदर अद्रक आणि लसूण वापरलेलं आहे.
आता मंद आचेवर आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. फोडणी ही नेहमी मंद आचेवर परतून घ्यावी, म्हणजे अजिबात भाजीला करपट त्याचा वास लागत नाही. जो फोडणीचा खमंग असतो तो कुठल्याही पदार्थाला बसतो. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे एक वाटी बारीक चिरलेला कांदा. कांदा हा भरपूर वापरा पावभाजीमध्ये, त्यामुळे पावभाजी खाण्यासाठी चांगली लागते. आता कांदासुद्धा आपल्याला हलकासा कलर बदलेपर्यंत मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये टाकून घेतलेली आहे भरपूर अशी कोथिंबीर. अशा चटपटीत पदार्थामध्ये कोथिंबीरीचं प्रमाण हे थोडंसं जास्तीचंच ठेवायचं, त्यामुळे तो पदार्थ चांगला लागतो खाण्यासाठी आणि दिसण्यासाठी सुद्धा छान असा दिसतो. आता हे सगळं मिश्रण आपलं परतून झालेलं आहे. यामध्ये टाकून घेतो एक वाटी टोमॅटो. तर टोमॅटोची इथं तुम्ही प्युरी करून वापरले तरी चालेल, किंवा मग ज्या पद्धतीने आपण मरा Marathwada Kitchenमध्ये पावभाजी बनवत असताना चिरून टाकलेला आहे त्या पद्धतीने टाकला तरी चालेल. आता टोमॅटो कांदा व्यवस्थित मंद आचेवर परतून घेतल्यानंतर एक चमचा हळद पावडर टाकून घेतलेली आहे. यामध्येच दोन चमचे टाकून घेतलेला आहे pav bhaji masala. पावभाजी मसाला थोडासा जास्तीचा वापरायचा. एक चमचा टाकून घेतलेली आहे बेडगी लाल मिरची पावडर, त्यामुळे कलर व्यवस्थित येतो. एक चमचा टाकून घेतलेला आहे सुहाना मसाला. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आपलं रोजचं भाजीचं लाल तिखट एक चमचा टाकून घेतलेला आहे. बेडगी मिरचीमुळे लालसरपणा भाजीला येतो आणि जे आपण रोजचं लाल तिखट असतं त्यामुळे भाजीला थोडीशी स्पायसी बनते. आता सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत मंद आचेवर. परतत असताना त्यामध्ये एक दोन ते तीन चमचे पाणी घाला, त्यामुळे जो कांदा आणि टोमॅटो असतो तो व्यवस्थित असा मऊसूत शिजला जातो त्यामध्ये. आता इथं बघा व्यवस्थित हे शिजल्यानंतर आपल्याला पाच मिनिट एक चमच्यानं व्यवस्थित हे मॅश करून घ्यायचं आहे. हे सगळी फोडणी मंद आचेवर शिजून घ्यायची आणि आता त्यामध्ये जे मॅशरनं आपण हे सगळ्या भाज्या मॅश करून घेतल्या होत्या त्या यामध्ये आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला एक पाच मिनिट याला उकळी घ्यायची आहे. या पद्धतीनं नक्की तुम्ही पावभाजी करून बघा, अतिशय सोपी पद्धत आहे. पहिल्याच प्रयत्नात खाण्यासाठी अतिशय खमंग चविष्ट अशी पावभाजी लागते. एक उकळी आल्यानंतर वरून आपल्याला टाकून घ्यायची आहे कसुरी मेथी. कसुरी मेथी टाकल्यामुळे पावभाजी खाण्यासाठी चांगली लागते आणि कसुरी मेथीचा एक फ्लेवर त्याला बसतो, त्यामुळे एक थोडीशी वेगळी चव त्याची जाणवते. तर भरपूर अशी परत एकदा वरून टाकून घेतलेली आहे कोथिंबीर आणि इथं आपली तयार झालेली आहे पावभाजी. नवीन असाल आपल्या चॅनलला तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि आपल्या Marathwada Kitchenमध्ये जे रोज नवनवीन रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथं बघा आता एका डिशमध्ये त्यासोबत खाण्यासाठी मी पाव घेतलेले आहेत, कांदा, लिंबू आणि इथं घेतलेली आहे कोथिंबीर. तर तयार झालेली पावभाजी आपण एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. तर मस्त अशा भाज्या व्यवस्थित शिजून घेतल्यामुळे दाटसरपणा याला भरपूर असा आलेला आहे. तर नक्की तुम्ही या पद्धतीनं पावभाजी करून बघा. पद्धत अतिशय सोपी आहे. तुम्ही सुद्धा पहिल्यांदा जर बनवत असाल आणि Marathwada Kitchenच्या पद्धतीने जर बनवली तर अगदी परफेक्ट अशी बनवू शकता ही पावभाजी. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशाच काहीतरी नवीन आणि चमचमीत रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.